तर मी पुन्हा एकदा विषयाला हात घालतो. माझ्या वतीनं, माझ्या शिक्षक संघटनेच्या वतीनं, त्यांचा एक संघटनेचा सदस्य असल्याच्या नात्याने मी सर्वांना अपील करतो, आवाहन करतो की ज्या लोकांकडे ज्या काही व्हिडिओज तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून शंभर पाचशे रुपयापर्यंत पोहोचतात तर ते कृपया त्याच्यामध्ये तुम्ही अडकू नका. आणि ज्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहात तर आम्ही अपील केलेली आहे, माझ्या जेवढे काही माझे बरोबर व्यक्ती लोक आहेत, हे फक्त माझ्या वतीनं स्टेपअपच्या वतीनं बोलत नाही. आम्ही जे शिक्षक पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेचे आहेत किंवा पुण्याच्या बाहेर सुद्धा, तर त्या ज्यांच्या ज्यांच्या बॅचेस लीक झालेल्या आहेत तर तुम्ही कृपया लक्षात घ्या की याच्यामध्ये प्रत्येकाच्या आर्थिक जबाबदाऱ्या असतात, प्रत्येकाची काहीतरी त्यांनी व्हॅल्यू ठरवलेली असते आणि त्याच्यानुसार प्रत्येकाचे कॅल्क्युलेशन्स असतात. परंतु कोणाचं तरी नुकसान करून तू इव्हेंट माहिती तुम्हाला किती आहे, इंडिव्हिज्युअल तुम्ही इथे राहतात, त्याच्यानंतर मग इतक्या साऱ्या ऑफलाईन बॅचेस चालवणं आणि त्या बिल्डिंग सांभाळणं रेंटवर, हे कॉस्ट खूप मोठी असते. सामाजिक दायित्व म्हणून माझ्या आणि बाकीचे सगळे, आता मी जे जे काही बोलतोय सगळ्यांच्या वतीने बोलतोय, माझ्याकडे अनाथ अपंग विद्यार्थ्यांना thirty to forty fifty percent पर्यंत, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह बॅचेसमध्ये फी जास्त आहेत, आम्ही फिफ्टी पर्सेंट पर्यंत डिस्काउंट दिलेला आहे. जे अनाथ आहेत, जे अपंग आहेत त्यांना ऑनलाईन बॅचेसमध्ये सरसकट माझ्याकडे फक्त मी सर्टिफिकेट मागवतो, थर्टी पर्सेंट डिस्काउंट असतो. त्यामुळे तुमच्या बरोबर कोणी असेल तर त्यांना सांगा की ह्या गोष्टी अवॉइड करा आणि तुम्ही कृपया ह्या गोष्टीमध्ये अडकू नका, कारण की आपण जे कोणतं कृत्य करत असतो ते कर्म आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आणि ते त्याला घाबरा, त्याच्यापासून चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व राहा, या वाईट गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व राहू नका, राईट. तर हे कृपया तुमच्याकडून बाकीच्यापर्यंत जाऊ द्या. It is not like की बाबा एच आर डी ची बॅच लीक झालेली आहे म्हणून हे बोलतो, याच्या अगोदर पण लीक झाली होती, मी कधी प्लॅटफॉर्मवरून बोललो नाही. परंतु यावेळी मात्र सगळ्यांचं इतकं नुकसान आहे की त्याच्यानंतर आम्ही जेव्हा भेटतोय बोलतोय तेव्हा असं लक्षात येतं प्रत्येकाच्या म्हणजे अक्षरशः लोकांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे की इथे आम्ही घसा खराब करतोय, इतक्या साऱ्या गोष्टी हे करतोय आणि चांगलं डिलिव्हर करायचा प्रयत्न करतोय, कोणीतरी असं काही करतंय आणि मग ह्या गोष्टी राहून जातात, राईट. सो कृपया याच्यामध्ये तुम्ही अडकू नका, सगळ्यात पहिली गोष्ट जे तुमच्या हातात आहे, आणि बाकीच्यांना याच्यामधून दूर ठेवा किंवा ऍटलीस्ट सांगायचा प्रयत्न करा. आणि याच्याही पलीकडे एखादा खूपच जास्त अग्रेसिव्हली या गोष्टी करत असेल तर त्याचं नाव कोणत्याही एका शिक्षकाकडे तुम्ही कळवलं तर आम्ही त्याच्यावर योग्य ती कारवाई करतोय. ऑलरेडी आम्ही गोष्टी सुरू केलेल्या आहेत, म्हणजे कदाचित धडाधड आठ दहा लोकांवर जर एफ आय आर दाखल झाली तर त्याच्यानंतर कदाचित हे लोक जागे होतील, परंतु हे नुकसान न करणं ही आमची भूमिका होती पहिल्यापासून. परंतु यावेळी मात्र ते मला राहवलं नाही आणि त्यामुळे मी या व्यासपीठावरून सांगतोय की आता आम्ही जर आम्ही फायनान्शियल लॉस, म्हणजे मी माझ्या मुलाला वेळ देऊ शकत नाहीये because of मला जास्त चांगल्या गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत आणि जर मी त्यानंतर मग ह्या ज्या गोष्टी दिसत असतील आणि मग मी माझा म्हणजे मी प्रतिनिधित्व करतो आहे या अनुषंगाने विचार करा की मग मी माझा घर खर्च चालू शकत नाही तर मग मी कशाला ह्या गोष्टी करणार आहे. आलं लक्षात, राईट. त्यामुळे तुम्ही थोडासा सेन्सिटिव्ह राहून विचार करा. तुम्ही अधिकारी, राजपत्रित अधिकारी होणार आहात, त्यामुळे ह्या गोष्टींमध्ये कृपया अडकू नका, राईट. ठीक आहे. सो होपफुली तुम्ही यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत आणि भविष्यात पण होणार नाही. म्हणजे मी अगदी छोटी गोष्ट मी काल परवा पण बॅचमध्ये बोललो की छावा मूव्ही टेलिग्रामवर बघणं, राईट ना, आली लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, त्याचं किती मोठं नुकसान आहे त्या व्यक्तीचं ज्याने कोणी इन्व्हेस्ट केलेलं आहे, राईट. ज्याने जो कोणी प्रोड्युसर आहे, जो कोणी डोकं लावतोय, डिरेक्टर आहे, सगळ्यांचा फायनान्शियल लॉस आहे. नाही परवडत ना तो मूवी बघायला तर नका बघू, it is okay, काय कंपल्सरी थोडी आहे, तसंच आहे. It is म्हणजे असं काही नाही की एखाद्याने फी जास्त ठेवली आणि एखाद्याने फी कमी ठेवली आणि म्हणून त्याची बॅचेस लीक करतो. हा जे कर्म आहे ते तुम्हाला माहिती आहे की तुम्ही प्रशासनात गेल्यानंतर म्हणजे ही सुरुवातच भ्रष्ट आचरणाची झालेली आहे. भ्रष्टाचाराला काय म्हणतोय आपण, भ्रष्ट आणि आचार. तर सुरुवातच इतक्या वाईट जात असेल तर आतमध्ये तर तुम्हाला लई मोठा स्कोप आहे, मग त्यासाठी तुम्ही चाललेला नाहीये, राईट. ठीक आहे. सो सॉरी, तू हा प्लॅटफॉर्म वापरावा लागला, सगळ्यात पहिली गोष्ट तुमचा वेळ घेतला, परंतु यामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्या म्हणजे इतकं वियर्ड आहे सांगायला तुम्हाला, मलाही चुकीचं वाटतंय खूप साऱ्या गोष्टी, परंतु त्या ज्या झालं त्याची म्हणजे कदाचित तीव्रता तुमच्यापर्यंत पोहोचलेली नसेल, एखाद्या काय फरक पडतो असं, परंतु हे पोहोचवणं मला वाटलं की आवश्यक आहे या प्लॅटफॉर्मवरून, कारण की तुम्ही सगळे राज्यसेवा मेन्सला आपल्याकडे भरपूर सारे लोक आहेत, त्यांच्या थ्रू तरी ऍटलीस्ट मेसेज जाईल आणि दोन पाच टक्के जरी फरक पडला तरी पण काहीतरी फरक जाणवेल अशी यामागे भूमिका होती. ठीक आहे, चला.